तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे hitguj pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
एक गोष्ट आधी स्पष्ट करूया. हा व्हिडिओ ऐकताना घाई करू नका, कारण इथे आपण एखादी युक्ती, ट्रिक किंवा शॉर्टकट शिकत नाही आहोत. इथे आपण मनाची दिशा समजून घेतो आणि दिशा समजली की प्रवास आपोआप बदलतो. आपण रोज ज्या मनाचा वापर करतो ते पूर्ण मन नसतं. आपण म्हणतो, मी खूप प्रयत्न करतो, मी मेहनत करतो, मी बदलायचं ठरवलंय. पण कधी लक्षात आलंय का की ठरवूनही काही गोष्टी पुन्हा पुन्हा तशाच घडतात? ते कारण तुमचा प्रयत्न कमी आहे म्हणून नाही. ते कारण आहे, ज्या मनाने तुम्ही ठरवता त्या मनानेच तुमचं आयुष्य चालत नाही. मनाचा एक भाग तुमच्या समोर आहे आणि एक भाग तुमच्या आत, खोल. तो खोल भाग म्हणजे अवचेतन मन. अवचेतन मन बोलत नाही, पण निर्णय घेतं. अवचेतन मन तुम्हाला सांगत नाही, हे करू नको. ते तुम्हाला थांबवतही नाही. ते फक्त तुमच्या सवयी, तुमच्या प्रतिक्रिया, तुमची भीती या सगळ्यांच्या माध्यमातून काम करतं. म्हणूनच कधीकधी असं होतं, संधी समोर असते पण पाऊल पुढे जात नाही. आणि नंतर आपण म्हणतो नशीबच साथ देत नाही. पण खरं तर तो निर्णय नशिबाने नाही, मनाने घेतलेला असतो. गरिबी ही पैशांची समस्या नाही. हा विचार स्वीकारायला कठीण आहे, पण शांतपणे ऐका. गरिबी म्हणजे कमी मिळवणं नाही, कमी असणंही नाही. गरिबी म्हणजे मनाची एक सवय. ही सवय अशी असते, आधी भीती, मग विचार आणि शेवटी कृती. म्हणजे निर्णय घेतानाच आपण हरतो. आणि ही सवय एक दिवसात तयार झालेली नसते, ती लहानपणापासून मनात बसलेली असते. तुम्ही लहान असताना मन काय शिकतं? तेव्हा तुम्हाला कोणी म्हणालं असेल, हे आपल्याला परवडणार नाही, पैसा झाडावर लागत नाही, आपण आपल्यासारखंच राहायचं. तेव्हा तुमच्याकडे त्यावर प्रश्न विचारण्याची ताकद नव्हती, म्हणून ते शब्द तथ्य म्हणून मनात गेले. आजही ते शब्द तिथेच आहेत, फक्त आता ते तुमच्या आवाजात बोलतात. श्रीमंती म्हणजे मनातली परवानगी. श्रीमंती म्हणजे फक्त पैसा मिळणं नाही. श्रीमंती म्हणजे मनाने स्वतःला परवानगी देणं. माझ्यासाठी हे शक्य आहे, मी सुरक्षित आहे, मी स्वीकारायला तयार आहे. ही परवानगी मिळाली की बाहेरच्या गोष्टी हळूहळू बदलायला लागतात. पण ही परवानगी मिळेपर्यंत पैसा आला तरी तो टिकत नाही.
झोपेआधीचा काळ, मनाचं उघडं दार. दिवसभर मन जागरूक असतं. तर्क, शंका, तुलना सगळं चालू असतं. पण रात्री हळूहळू तो आवाज कमी होतो. मन थकतं आणि त्या थकलेल्या क्षणी अवचेतन मन सर्वात जास्त उघडं असतं. हा तो वेळ असतो जिथे मन विरोध करत नाही. आणि याच वेळी आपण काय करतो? आपण त्या उघड्या मनाला देतो चिंता, ताण, उद्याची भीती, अपूर्ण इच्छा. मग मन तेच साठवून ठेवतं, कारण त्याचं काम आहे जे मिळेल ते स्वीकारणं. अवचेतन मन शब्दांवर नाही, भावनेवर काम करतं. तुम्ही म्हणता, मला श्रीमंत व्हायचंय, पण आत भावना असेल असुरक्षितता, अपराधभाव, भीती, तर मन शब्द ऐकत नाही, ते भावना स्वीकारतो. म्हणूनच बदल शब्दांनी नाही, स्थितीने होतो.
म्हणूनच आधी समज आवश्यक आहे. आपण पुढे जे करणार आहोत ते फक्त एखादी कृती नाही. ती कृती प्रभावी होण्यासाठी मनाची दिशा बदललेली असावी लागते. आणि दिशा बदलण्यासाठी आधी हे लक्षात यायला हवं, आपण आतून कुठे उभे आहोत. हा विचार इथे थांबत नाही, कारण एकदा हे समजलं की प्रश्न आपोआप पुढे उभे राहतात. मग कोणते विचार आपल्याला मागे खेचतात, कोणत्या श्रद्धा पैशाशी आपलं नातं बिघडवतात आणि झोपेआधी आपण नकळत काय पेरतो, हे सगळं समजून घेतल्याशिवाय कोणतीही 5 मिनिटांची कृती अर्थपूर्ण ठरत नाही. आणि म्हणूनच हा विचार इथे थांबत नाही, तो पुढे जातो. एकदा आपण हे समजून घेतलं की मन फक्त विचारांनी नाही, तर खोल सवयींनी चालतं, तेव्हा एक महत्त्वाचा प्रश्न आपोआप समोर येतो. जर मन इतकं शक्तिशाली आहे, तर माझ्या आयुष्यात पैसा टिकत का नाही किंवा येतच का नाही? हा प्रश्न अनेक लोक विचारतात, पण उत्तर शोधताना ते बाहेर पाहतात. नोकरी, व्यवसाय, मार्केट, नशीब, सरकार, लोक, सगळीकडे पाहतात. पण फार थोडे लोक मनाच्या दिशेकडे पाहतात. मन पैसा आकर्षित करत नाही, तो स्वीकारतो किंवा नाकारतो. ही ओळ नीट समजून घ्या. मन पैसा ओढून आणत नाही, ते पैशाला परवानगी देतं किंवा थांबवतं. जसं घराचं दार. दार उघडं असेल तर बाहेरची हवा येते. दार बंद असेल तर कितीही स्वच्छ हवा असली तरी ती आत येत नाही. पैसा म्हणजे हवा आहे, मन म्हणजे दार. आणि बऱ्याच लोकांचा दार बाहेरून मला पैसा हवा असं म्हणत असतं, पण आतून बंद असतं. दार बंद करणाऱ्या सवयी कोणत्या? या सवयी फार मोठ्या वाटत नाहीत, त्या गोंगाट करत नाहीत, त्या शांत असतात, पण त्या दररोज काम करत असतात.
एक, पैशाबद्दल अपराधभाव, गिल्ट. खूप लोकांच्या मनात पैशाबद्दल एक लपलेली भावना असते, अपराधभाव. माझ्याकडे जास्त असेल तर कुणाकडे कमी राहील. मी श्रीमंत झालो तर लोक मला वाईट म्हणतील. मी सुखात राहिलो तर मी स्वार्थी ठरेन.
हे विचार मोठ्याने बोलले जात नाहीत, पण मनात खोलवर असतात आणि अवचेतन मन या भावना खूप गांभीर्याने घेतं, कारण त्याच्यासाठी सुरक्षितता सर्वात महत्त्वाची असते. जर पैसा बरोबर अपराध भाव, तर मन म्हणतं, आपल्याला सुरक्षित राहायचं असेल तर पैसा दूर ठेव. 2. पैसा बदलतो ही भीती. अनेक वेळा तुम्ही ऐकलं असेल, पैसा माणसाला बदलतो. आणि मनात कुठेतरी तुम्ही ठरवता, मला तसं व्हायचं नाही. म्हणजे काय होतं, मनासाठी एक इक्वेशन तयार होतं, पैसा बरोबर मी वाईट होईन. आणि मग मन तुम्हाला त्या दिशेने जाऊ देत नाही, कारण अवचेतन मनासाठी तुमची ओळख जपणं हे पैशापेक्षा महत्त्वाचं असतं. 3. आपल्यासारख्या लोकांसाठी नाही ही धारणा. ही फार सामान्य आहे. हे मोठ्या लोकांसाठी आहे, हे आपल्या बॅकग्राऊंडमधून शक्य नाही, आपण साधे लोक आहोत. ही वाक्य फक्त वास्तवाचं वर्णन नसतात, ती मर्यादा आखून देतात. आणि एकदा मर्यादा आखल्या की मन त्याच्या बाहेर विचारच करत नाही. संधी दिसते, पण ती आपल्यासाठी नाही अशी लेबल लावून मन ती बाजूला सारतं. 4. पैशाशी जोडलेली भीती. पैसा येईल तर काय? टॅक्स, जबाबदारी, लोकांच्या अपेक्षा, अपयशाची भीती, गमावण्याची भीती.
ही सगळी भीती मनात एकत्र जमा होते आणि मन म्हणतं, सध्या जे आहे ते वाईट नाही, रिस्क नको. म्हणजे प्रगतीची दारं आपोआप बंद होतात. अवचेतन मन बदल का टाळतं? कारण त्याचं एकच काम असतं, तुम्हाला जिवंत ठेवणं, सुखी ठेवणं नाही, श्रीमंत ठेवणं नाही, फक्त परिचित ठेवणं. म्हणूनच ओळखीची गरिबी अनोळखीच्या श्रीमंतीपेक्षा मनाला सुरक्षित वाटते. मग बदल कसा घडतो? इथेच बहुतेक लोक चुकतात. ते म्हणतात, मी सकारात्मक विचार करेन, मी अफर्मेशन बोलेन, पण आतली भीती तशीच असते. हे असं आहे, दारावर सुंदर बोर्ड लावणं, पण आतून कडी तशीच ठेवणं. बदल विचाराने नाही, समजुतीने होतो. जेव्हा मनाला खरंच समजतं, पैसा वाईट नाही, पैसा सुरक्षित आहे, पैसा म्हणजे फक्त एक साधन आहे, तेव्हा मन आपोआप सैल होतं. आणि ही समज फक्त वाक्य बोलून येत नाही, ती निरीक्षणातून येते. झोपेआधी मनाशी काय बोलू नये हे फार महत्त्वाचं आहे, कारण झोपेआधी मन खुलं असतं आणि त्यावेळेस चुकीचं काही पेरलं तर ते खोलवर जातं. झोपेआधी हे टाळा. माझं काहीच होत नाही, मी कायम संघर्षातच राहणार, पैसा माझ्यासाठी नाही, आजही दिवस वाया गेला. ही वाक्ये मनासाठी आदेश असतात.
झोपेआधी मनाला काय हवं असतं? मोठी स्वप्न नाहीत, मोठे शब्दही नाहीत. मनाला हवी असते शांतता, अधिक सुरक्षिततेची भावना.
जर मन शांत असेल तर ते नवीन दिशेला ऐकायला तयार असतं. म्हणूनच पुढे जाण्याआधी हे समजणं गरजेचं आहे. जर आपण थेट 5 मिनिटांची कृती इथेच सुरू केली असती तर ती वरवरची राहिली असती, कारण आतून मन अजूनही जुनी समीकरणं धरून बसलेलं असतं. ह्या टप्प्यावर एक थांबा. थांबणं नाही, जाणीव. इथे काही करण्याची गरज नाही, फक्त लक्षात घ्या. पैसा ऐकून तुमच्या मनात काय भावना येते? श्रीमंतीचा विचार करताना शरीरात ताण येतो का, की शांतता? हे निरीक्षण मन बदलायला सुरुवात करतं, कारण खरी तयारी इथे होते. बाहेर कृती करण्याआधी आत परवानगी तयार होते. आणि जेव्हा ही परवानगी हळूहळू तयार होते तेव्हा मन विचारायला लागतं, जर मी वेगळं पेरलं तर काय होईल? हा प्रश्न बदलाची सुरुवात असतो. हा विचार इथेही संपत नाही, कारण आता प्रश्न उभा राहतो, जर मन तयार होत असेल तर झोपेआधी त्या मनाशी नेमकं काय करायचं, काय बोलायचं, काय जाणवायचं, किती वेळ? हे सगळं नुसतं सांगण्याचं नाही, तर योग्य पद्धतीने अनुभवण्याचं आहे. आणि म्हणूनच हा प्रवास पुढेच जातो. आतापर्यंत आपण एक गोष्ट स्पष्टपणे पाहिली आहे, बदल बाहेरून सुरू होत नाही, तो आत तयार होतो.
मनाला काही करायला लावण्याआधी मनाला काही समजायला लागतं आणि ती समज आली की कृती आपोआप योग्य दिशेने वाहू लागते. आता आपण त्या टप्प्यावर आलो आहोत जिथे मन ऐकायला तयार आहे. 5 मिनिटेच का? जास्त का नाही? मनावर जोर केला की ते बंद होतं. मनाला फार मोठी वेळ, फार मोठे शब्द, फार मोठी स्वप्न आवडत नाहीत. अवचेतन मनाला आवडते साधेपणा, पुनरावृत्ती आणि शांत भावना. 5 मिनिटे म्हणजे मनाला भीती न वाटणारी वेळ, मनाला विरोध न करायला लावणारी वेळ. म्हणूनच ही प्रक्रिया लहान आहे, पण खोल आहे. ही प्रक्रिया करायची नाही आहे, अनुभवायची आहे. इथे कोणताही दबाव नाही, कोणतेही टार्गेट नाही, कोणतीही अपेक्षा नाही, कारण अपेक्षा ही सुद्धा अवचेतन मनासाठी एक ताण असते. 1. झोपण्याआधीचा शेवटचा क्षण. झोपायच्या अगदी आधी मोबाईल बाजूला ठेवा, लाईट कमी करा, शरीराला जसं आहे तसं राहू द्या. शरीर सैल झालं की मनही सैल व्हायला लागतं. 2. श्वास बदलू नका, फक्त जाणवा. खूप लोक लगेच डीप ब्रीधिंग करायला लागतात. इथे तसं काही नाही, फक्त जाणवा. श्वास आत जातोय, श्वास बाहेर येतोय. काही सुधारायचं नाही, काही बदलायचं नाही, फक्त जाणीव. ही जाणीव मनाला संदेश देते की आत्ता सुरक्षित आहे.
3. मनाला थांबवू नका. या क्षणी विचार येतील. आजचा दिवस, उद्या, पैसे, काम, ती येऊ द्या.
त्यांच्याशी भांडू नका, त्यांना थांबवू नका. फक्त इतकंच लक्षात ठेवा, मी हे विचार नाही. हा एक छोटासा अंतर तयार होतो आणि त्याच अंतरात अवचेतन मन ऐकायला तयार होतं. 4. आता मनाशी हळूच बोला. हे ॲफर्मेशन्स नाहीत, हे घोषवाक्य नाहीत, हे हितगुज आहे. मनाशी आतून खूप हळू आवाजात असं काहीसं बोला की मी सुरक्षित आहे, माझ्या आयुष्यात गरज असेल ते येतं, मी स्वीकारायला तयार आहे. बस, जास्त नाही. जर शब्द अडखळले तर फक्त भावना ठेवा. भावना ही शांततेची, विश्वासाची, सैलतेची. 5. पैशाचा विचार, पण भीतीशिवाय. इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे. पैसा व्हिज्युअलाइज करू नका, मोठे आकडे डोळ्यासमोर आणू नका. फक्त ही भावना ठेवा की माझ्या आयुष्यात पुरेसं आहे. ही भावना अवचेतन मनासाठी खूप सुरक्षित असते. पुरेसं म्हणजे अति नाही, कमी नाही, ताण नाही. 6. काहीही मागू नका. हा सगळ्यात मोठा फरक आहे. झोपेआधी मनाकडे काही मागू नका, कारण मागणं म्हणजे अभावाची जाणीव. फक्त स्वीकाराची भावना ठेवा की जे योग्य आहे ते येऊ दे. 7. शेवटचा क्षण, काहीही करू नका. या सगळ्यानंतर काहीच करू नका. पुन्हा विचार सुरू झाले तर चालेल. मनाशी झगडू नका. झोप येईल आणि त्या झोपेत मन ते सगळं साठवत राहील.
परिणाम कधी दिसतात हा प्रश्न बहुतेक लोक विचारतात, पण उत्तर अपेक्षेवर अवलंबून असतं. जर तुम्ही बदल शोधत झोपलात तर बदल दूर राहतो. जर तुम्ही शांततेत झोपलात तर बदल हळूच येतो. कधी विचार बदलतो, कधी निर्णय बदलतो, कधी भीती कमी होते आणि बाहेरची परिस्थिती नंतर बदलते. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही प्रक्रिया पैसा ओढण्यासाठी नाहीये. ही प्रक्रिया मनाला परवानगी देण्यासाठी आहे. परवानगी वेगळं विचार करण्याची, वेगळं स्वीकारण्याची, वेगळं जगण्याची. काही दिवस काहीच वाटणार नाही आणि ते ठीक आहे, कारण अवचेतन मन पहिल्यांदा शांत होतं, मग बदलतं. शांतता हा पहिला संकेत आहे की प्रक्रिया काम करतीये. आणि मग हळूहळू तुम्ही स्वतःशी वेगळ्या पद्धतीनं बोलायला लागता. तुमचे निर्णय थोडे धाडशी होतात. भीती अजूनही असते, पण ती निर्णय चालवत नाही. हा बदल अचानक नसतो, तो हळू असतो, नैसर्गिक असतो, जसा पहाटे उजेड वाढतो तसा.
म्हणूनच ही 5 मिनिटं महत्त्वाची आहेत, कारण दिवसभर आपण जगासाठी जगतो, पण या 5 मिनिटात आपण स्वतःसाठी शांत बसतो आणि तेवढंच पुरेसं ठरतं मनाला नवीन दिशा देण्यासाठी. आता विचार पूर्ण झाला आहे. कुठेही तुटलेला नाही, कुठेही थांबलेला नाही. हा प्रवास garibi te shrimantiचा नाही. हा प्रवास आहे अभावातून स्वीकाराकडे, भीतीतून शांततेकडे आणि तिथून समृद्धी.